नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील डफळापूर येथे सांगली जिल्हा रेशीम उद्योग यांच्यातर्फे नवीन रेशीम उद्योग करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी जिल्हा रेशीम उद्योग अधिकारी पाटील साहेब व माने साहेब यांनी येथे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व नवीन लागवड कशी करावी याची परिपूर्ण माहिती दिली. यावेळी डफळापूर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला त्याचं व्यवस्थित फुटवा त्याचा होतो. आणि हे एवढ्या हिशोबाने जर कट केला तर चांगले काड्या लागणीला चांगल्या होतात, लागू चांगल्या होतील. छाटलेल्या काडीला,
छाटलेल्या काडीवर काय डायरेक्टली त्या द्रावणामध्ये बुडवायचं, तिथे एक 10-15 मिनिटं ठेवायचं आणि 10-15 मिनिटं झाली की त्यातनं काढून घ्यायचे आणि काढून लावायला सुरुवात करायची.
त्या
आपलं किती आहे, 8 ते 9 इंच अंतर आहे, दोन ओळीमध्ये 8 ते 9 इंच आणि दोन काड्यांच्या मध्ये 4 बोटांचं अंतर. सर्वसाधारण किती होईल बघा, ते 3-4 इंच होईल, 3 इंच किंवा 4 इंच होईल ते.
3-4 इंच होते, 3 ते 4 इंच होते.
3 इंच 4 इंच असं अंतर ठेवायचं ते. आणि याच्यामध्ये असं हे बघा, या अशा एवढं फार असं बुडवायचं.
या पुढे जावा, लावा.
दोन डोळे आत.
हा, हे घ्या, पलीकडनं घ्या, लावा, घ्या ते लावा प्रत्येकाने, म्हणजे लक्षात येतं.
हा, दोन डोळे आत घालायचे हे असं. हा, आणि काडी लावून झाली की अशी त्याला हे करायची,
हा, डोळे वर करून साहेब कसे दाखवतात तसं दाखव, लावा.
तिरकी तिरकी लावायला.
तिरकी लावा, तिरकी लावायची, तिरकी.
राजू कंदा गावाकडे.
डोळे बघा, डोळे बघा. हा, घुसवा तिथे, तिरकी घुसवा.
दोरी का लावायची? एक दिशा येते हो.
ओळीत ओळी देते ते, ओळी देते.
हा, आणि तुम्हाला काय गादी ओपा करावा किंवा लसणाचा ओपा केला, 4-4 बोटाच्या अंतरावर काड्या सुद्धा खोचतात काही लोक, पण हे आम्ही दाखवताना असं दाखवणार नाही, म्हणजे आमच्या पद्धतीनेच दाखवणार.
काय आम्ही शास्त्र सुद्धा दाखवणार.
हा, तुम्ही कसं लावायचं तुमच्या पद्धतीने तुम्ही ठरवा. वर ठेवायचं, ह्याला पाणी थोडं थोडं सोडायचं, जरी उंची वाढत असेल पाणी कमी करायचं, म्हणजे त्याची मुळं चांगली भक्कम झाली तरच ते काढायचं. 2.5 महिन्यानंतर काढायचं, तोपर्यंत काढायचं नाही.
मग आता रोप काढताना पाणी सोडून काढायला पाहिजे ना.
पाणी सोडायचं, उपटतं ते. पाणी सोडल्यानंतर उपटतं. नसेल तर टिकावनं थोडंसं रताळ कसं काढतो आपण तसं एकीकडे जरा उकरलं तर ते हातात येतात बरोबर.
हे बघा, हे आपण आता असं पुढे तिरकं तिरकं लावत गेलो की नाही, तिकडून तुम्ही उकरायला चालू केलं की नाही, आपोआप त्या मुळासहित निघत येते.
ते काढायला सोपं पडतं. निघतं ते, निघतं. त्याच्यामुळे काय एवढी लय असतात आणि तेवढं उकरतो आपण.
हो, तेवढं उकरते आपण.
पहिलं आपण ते हरळ हरळ काढायचे माहिती आहे का?
हा, होय, माहिती आहे, माहिती आहे.
हा,
1.5-2 फूट येते.
1.5-2 फूट.
1.5-2 फूट येते.
आता लागण मे मध्ये करायला पाहिजे.
कुठली
कुठं
जूनमध्ये.
नाही, आत्ता करायची नर्सरी,
आता ही नर्सरी करायची.
नर्सरीच की.
आत्ता करून घ्यायची.
हा, तो 2-2.5 महिने
नर्सरी.
हवा बदलल्यावर
होतात
हां.
लावायला येते ना.
तुम्हाला बरोबर तुमच्या लावायच्या टायमिंगला आता येतं.
ठीक आहे, हां, बरोबर.
सर, एकराला रोपं किती लागतात म्हटलं ही?
5,500.
5,500 लागतात. तुम्ही लावताना 9,000 10,000 लावायची, 50% गॅप धरायची.
हं, हं. हां हां.
म्हणजे उरली तर उरू दे, दुसऱ्याला विकता येतात ते.
बरोबर.
आणि तिकडून बसला ती खुरप.
इकडून इकडं करून हात हात पोचतो
ही जर आपण 4-5 फूट केलं तर
हां, ते
नाही पोचत.
मग ती मधनं नाचतात सगळी.
खुरपता येत नाही
आणि एकदा अशी काळी केल्यानंतर तिला अशी दाबून घ्यायची, अशी पाणी
पाणी सोडल्यावर.
पाणी सोडलं.
सोडल्यावर दाबून
हां,
आवडतं का?
घेतले एकदा ते, म्हणजे त्याला हवा बिवा नाही गेली की त्या बाकीचं काय प्रॉब्लेम होत नाही.
टाकू नका.
हम्म, हम्म.
अक्क टाकल्यानंतर काय होतं, ते काढताना प्रॉब्लेम येतो.
एवढं. हां हां, बरोबर आहे.
ऊसाचा असेल बारीक भुगा असतो ऊसाचा, ते टाका.
बरोबर आहे.
गव्हाचा कोंडा असतो तो हातरा. काडी राहते अशी बाजूला.
बरोबर.
मी एकटाच एक करभर करतो, करा. तुम्ही तुमच्या गावचं बुकिंग घ्या, त्याला रोपं द्यायचं, त्याचा ॲडव्हान्स घ्या.
बरोबर.
आज आपणाला तुम्हाला 18,000 रुपये आपण देतोय, त्याच्याकडनं एक 4-5 हजार रुपये ॲडव्हान्स घ्या आणि तुम्ही एकट्याने रोपं तयार करा. सगळ्यांनी मेहनत करण्यापेक्षा एकट्याने करा मग तुमच्या तुमच्या गावामध्ये.
जवळच्या जवळ उपलब्ध होईल.
हो, तुमच्या तुमच्या. हे बघा, करील तेवढं सोपं आहे. एकत्र आलेले ह्यासाठीच आपण एकत्र या म्हणतो. एकत्र आल्यानंतर चर्चा होती प्रत्येकांची, काय करावं हे कळतं.
बरोबर.
असं कुणी जर ठरवा गावात. आता समजा रोजगार सेवक असतो, रोजगार सेवकच्या सगळे अंडर लोक असतात, तो काय करेल, ती पूर्व दिशा असते गावात.
बरोबर.
म्हणजे ह्या उद्योगात तरी हां, मस्टर काढणं हे काढणं सगळं त्याचं. मग रोपाचं बी असं त्यानं जुगाड लावून ठेवावं एकाकडं, तिथे घ्या बाबा सगळ्यांनी.
बरोबर. बरोबर.
समजा आता 3 रुपये शासनाचा आहे, तुम्ही 2 रुपये ठरवा, 1 रुपये ठरवा, 3 रुपये ठरवा, तुमच्या लेवलचा प्रश्न आहे तो.
बरोबर आहे.
कॅरीबॅग तयार केली चांगली काय अशी मोकळ्या चालते ना?
कॅरी बॅग ते सुद्धा करता येतात, पण तिथे 9 इंचाची बॅग वापरायची, जरा मोठी वापरायची. काही लोक काय नुसतं पैशासाठी करतात, बारीक पिशवी ठेवतात, म्हणजे म्हणावं असं त्याचं मूळ वाढत नाही.
हां, बारीक असते. हं, हं.
तुम्ही लावल्यानंतर त्याला सपोर्ट यायला 1-1.5 महिना जातो चांगलं त्याची मुळाची वाढ व्हायला.
हं.
आणि ही जे आहे नाही, हे काढायचं, लावायचं, 1 फुटावर छाटणी त्याची करायची लावताना.
हं.
आणि तिथं बसल्यावर सांगतो तुम्हाला, लावताना सगळं कसं तुमच्या जमिनीच्या ह्याच्यावर लावायचं आहे. 5 बाय 2 लावा, ज्याला ट्रॅक्टरनं मशागत करायची आहे. बैलानं मशागत करायचं 4-2 लावा.
वर 4-2 बालाच्याला क्षेत्रच नाही. परत मग ते 1.5 फुटावर या, 1.75, 1.5, इकडं थोडंसं कमी करा. असं म्हणून एका एकरात 5,500 झाडं बसवायची, गणित ठेवायचं. आणि जरा क्षेत्र जास्त आहे, बाबा जाऊ दे 1.5 एकर गेलं तर जाऊ दे, मला ट्रॅक्टरनं मशागत करायची आहे, तुम्ही 5 बाय 2.5 करा, 5 बाय 2 करा, झाडही चांगलं होतं, त्याला सपोर्ट चांगला मिळतो, हवा चांगली मिळते, पाणी मिळतं चांगलं. आणि किती अंडी घेता एका वेळेस?
तर 100ची चालू आहे आता कंटिन्यू.
बर, आणि किती किलो कोश काढताय?
तर आता मागच्या वेळची 100 होती, त्याला 105 किलो निघाले.
105 किलो कोश काढले.
हम्म.
दर
अरे वा, दर काय मिळाला?
दर 750च्या आसपास लागला.
बघा किती पैसे झाले. उदाहरणं बघा तुमच्या समोरच काय काय सांगतात ते. आणि बाग किती आहे त्यांची? 30 गुंठ आहे. मला वाटतं 2-3 एकर आहे असं वाटतं इकडनं बघितल्यावर.
हां, म्हणजे 30 गुंठ आहे. एक 10 गुंठ आहे, ते 20 गुंठ आहे.
खूप छान आहे, चांगले केले. बघा किती 100 अंड्याला त्यांनी 105 काढतात. आम्ही म्हणतोय आमचं शासनाचं ॲव्हरेज आहे 60 किलो, 60 किलो धरतो आम्ही ॲव्हरेज, त्यांनी 105 किलो काढतात. खूप छान आहे.
कसं असतंय, मध्ये एक 3 फूट या जायला, 8 आणि 3 11 झालं, पुन्हा एक 5 फुटाचा रॅक, 11 5 16, पुन्हा 3 फूट,
पेरायला.
हां नाही 16 आणि 3 19, नाही तेच सांगते तुम्हाला, 16 आणि 3 19 आणि पुन्हा एक 5 फुटाचं, म्हणजे ह्याचे 3 रॅक बसतात.
19. 19.
हां,
पण ह्याचा प्रॉब्लेम काय आहे, मधलं जे रॅक आहे की नाही ह्याला उष्णता हवा बिवा काय मिळत नाही, त्यातले किडे खराब होते.
शक्यतो 2च करायचे,
मग ते 2 करून 30 फूट करण्यापेक्षा 22 फूट केलं असं केलं तर 4.5 फुट अंतर मध्ये 4 फूट अंतर ठेवलं तर काय होणार?
पण 22 फूट करेक्ट आहे ते. हां, काय 4.5 4.5 फुटाचं काय?
हे रॅकच्या 4.5 फूट, हे 4.5 फूट मधला अंतर फूट ठेवलं तर हे कवर होतं.
4.5 फूट, हां थांबा की तुम्हाला सांगतो का 4.5 फूट ठेवायचं नाही साहेब, यांना फक्त हे अंतर सांगा,
हो का, तुम्ही याने खालचा आहे का नाही?
लिहून घ्या, हे महत्वाचं आहे.
हे बघा, हे परत लक्षात ठेवा, ही खाली आहे का नाही, तुम्ही जमिनीपासून 6 इंच ठेवा. हं, 6 इंच. हं, 6 इंच ठेवल्यानंतर ही 1.5 फूट ठेवायचा गाळा ह्यो 1.5 फुटाचा. आणि हिथून आहे का नाही ह्यो आणि ह्यो 1.75 1.75 फूट ठेवायचा. कारण का सर्व जे माळ आहे, माल जे असतो पहिल्यांदा जवळजवळ 16 ते 17 दिवस ह्याच्यावर आणि ह्याच्यावर असतो. ह्याच्यावर आणि खाली किती असतो? 4 दिवस, 5 दिवस किंवा 3 दिवस. उन्हाळा पावसाळा तिचा पण ऋतुमान आहे. उन्हाळ्यात खाली घ्यायचं का पावसाळ्यात वर घ्यायचं? उष्णता कधी थंडी असते तेव्हा खाली घ्यायचं नाही, वर घ्यायचं.
खाली
वरून उष्णता असते थंडीच्या दिवसात, खाली गारवा असतो. हा, उन्हाळ्यात खाली अगोदर घ्यायचं. मग वर किती दिवस येणार आहे? 2 ते 3 दिवस. ही 1.75 1.75 2 रॅक लक्षात ठेवायचे आणि मग 1.5 1.5 तुम्ही सहज काम करू शकता. हे जर अंतर समान आहे, हे जर रॅक उंची वाढायला लागली, ह्याची उंची वाढत नाही, तुम्ही सहावा कप्पा पण करू शकता.
वर
आणि ह्या जे पन्हाळ्या 2 बोट जे फिरतं आणि ह्याचं फ्लॅश वाया गेलाय ती कारण आहे. ह्यांनी काय करतात, वाढवते आलं लक्षात?
हां, त्याला वाढवते.
हा, हो का? हे फ्लॅश किती वाया गेला. त्याला फाउंडेशन बांधायला कुठेतरी जागा पाहिजे ना त्याला.
बरोबर आहे.
हे बघा, टोकल्याशिवाय पुष्टी कसं घर बांधती.
हां, जवळच्या जवळ विणकर लवकर होते.
हा, हे बघा, ही जी दोन बोटं आपल्या आरामशीर आत गेली पाहिजे, ह्या पन्हाळ्या व्यवस्थित पाहिजे. हे दोन बरोबर 5 फुटात बसतात बघा. हे करणार आणि पुढं करताना काळजीपूर्वक करा. हे कुणी मेथड बघतच नाही.
एकदम व्यवस्थित आहे.
ते तोटाच होते, त्याचं कारण माहीत नाही.
हा, हे काय पुढची कायमस्वरूपी तोटा आहे हो येऊ. हे 5 फूट ठेवा, हे 1.5, वरचं 1.5, खाली दोनच, दुसरा आणि तिसरा, 1.75 फूट ठेवायचा.
1.75.
बघा तुमची रॅकची उंची कमी जास्ती सगळं होतं. आडव्या आलेल्या फांदीला काय असतं, त्याच्यात ताकद नसतं. त्याने एक स्टंप ठेवला ते होऊ दे चांगलं झाड होऊ दे, काय होत नाही त्याला, वर जात आहे.
औषध फवारलेलं बरोबर.
आणि ह्याला ताकद राहते, हे जे मुळं ढकल होतात त्या पाल्याची क्वालिटी सहज येते. तुम्ही 5-7 फांद्या ठेवा, ह्याचा अंतर 2 फूट ठेवा किंवा 1.75 ठेवा, 1.5 ठेवा, पण एकच स्टंप तयार करा. ही नवीन सिस्टीम आहे. हे घास कापल्यासारखं कापला, ह्याला माती लागते, मातीचं पाला आळ्यांना लागत चालत नाही. वरच्यावर राहिलं सगळं, त्याला हवा खेळती, बुरशी येत नाही, पाला पिकत नाही, व्यवस्थित राहते.
त्याला औषध वगैरे मार लागते का?
कशाला याची पोषण म्हणून टॉनिक आहे,
औषध मारलं
हां.
ते मारायचं लगेल, तुमच्या लक्षात येईल फरक काय आहे.
आडवी ती काडी कमजोरच आहे हो.
हा,
आता आडवी काडी कमजोरच आहे.
सर, आत्ता येताना काय म्हणते ते आता?
आता छाटताना कुठून छाटायचं? आता हा पाला काढायचा.
2 फुटावर ना
2 फुट.
साहेब, ते नवीन लावलेलं आहे त्या पद्धतीने.
एकदा एकदा सरळ छाटलं ते फुटताना बरोबर फुटतं.
नवीन मागं लावलेलं आहे ते तुम्ही सांगताय त्या पद्धतीने केले तसंच केलं.
करा की, करून बघा. तुमचं नाव काय?
लावले नाही.